नमस्कार, मी Dr Kiran Phadtare-Gharge, consulting paediatrician and neonatologist. आजच्या व्हिडिओमध्ये अशा 10 गोष्टी आपण पाहणार आहोत की ज्या तुमच्या नवजात बाळासोबत करणं टाळाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे बाळाला डिलिव्हरी नंतर लगेचच किंवा डिस्चार्ज नंतर लगेचच आंघोळ घालणं. तर बेसिकली बाळाच्या शरीरावर एक सफेद कलरचा किंवा व्हाईट कलरचा एक थर असतो, ज्याला वर्निक्स केजिओसा असं म्हटलं जातं आणि त्याचं मेन काम आहे ते म्हणजे टेम्परेचर रेग्युलेशन. याच लेअरमुळे बाळाला थंड पडण्यापासून वाचवलं जातं. त्यामुळे लगेचच आंघोळ घातल्यामुळे वर्निक्स केजिओसाचा हा थर शरीरावरून निघून जातो. त्यानंतर टेम्परेचर रेग्युलेशनसाठी अडथळा निर्माण होतो. त्यामुळे आयडियल कंडिशनमध्ये बाळाची आंघोळ ही बाळाची नाळ किंवा अंबलिकल कॉर्ड पडल्यानंतर 5 दिवसांनी घालणं गरजेचं आहे. तोपर्यंत बाळाला फक्त गरम पाण्याने डोक्यापासून पायापर्यंत पुसत राहणं गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बाळाच्या नाळेवर किंवा अंबलिकल कॉर्डवर तेल टाकणं, मीठ टाकणं किंवा कोणतीही पावडर अप्लाय करणं. अंबलिकल कॉर्डवर किंवा नाळेवर पावडर टाकल्यामुळे सुद्धा अंबलिकल ग्रॅन्युलोमाचे केसेस वाढले. त्यामुळे नाळेवर कोणतीही गोष्ट अप्लाय न करता ती नैसर्गिकरित्या वाळावी. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या नवजात बाळाला धुरी देणं. धुरी मग ती चंदनाच्या लाकडाची असेल, गाईच्या शेणकुटाची असेल किंवा अगदी तुपाची असेल. प्रत्येक गोष्टीचं जळताना हे कोळशात रूपांतर होतं. मग तो कोळसा, कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड हे तुमच्या नवजात बाळाच्या शरीरात जाऊन, फुफ्फुसात जाऊन डिपॉझिट होतात आणि त्यामुळे या बाळांना फुफ्फुसाचे आजार किंवा श्वसनाचे आजार भरपूर प्रमाणात दिसून येतात. त्यामुळे तुमच्या नवजात बाळाला धुरी देणं बिलकुल रेकमेंडेड नाही. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या नवजात बाळाला ब्रेस्ट मिल्क सोडून गुट्टी देणं, ग्राईप वॉटर देणं, मध चाटवणं किंवा जस्ट ओठ सुकलेले आहेत म्हणून पाणी प्यायला देणं, ह्या चारही गोष्टी अगदी चुकीच्या आहेत. आईच्या दुधामध्ये बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, बाळाची पचनसंस्था सुधारण्यासाठी आणि बाळाला हायड्रेशन देण्यासाठी पाण्याचा समावेश 90% असतो. त्यामुळे ब्रेस्ट मिल्क वगळता किंवा आईच्या अंगावरचं दूध वगळता इतर कोणत्याही गोष्टींची बाळाला पहिले 6 महिने गरज नाही. पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे बाळाच्या डोळ्यांमध्ये काजळ लावणं. काजळ लावल्यामुळे बाळाचे डोळे मोठे होतील किंवा त्या डोळ्यातून पाणी येणार नाही अशी एक समजूत आहे, पण ती पूर्णपणे चुकीची आहे. काजळ लावल्यामुळे बाळांच्या डोळ्यांना ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस किंवा डोळे येणे असा प्रकार भरपूर प्रमाणात दिसून येतो. त्यामुळे काजळ लावणे बाळाला रेकमेंडेड नाही. त्यासोबतच बाळाच्या कानात, नाकात किंवा लघवीच्या जागेवर तेल ओतणं, यामुळे बाळाच्या कानात, नाकात आणि लघवीच्या ठिकाणी सुद्धा फंगल इन्फेक्शनचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे या कोणत्याच ठिकाणी तेल ओतणं किंवा तेलाने मसाज करणं रेकमेंडेड नाही. सहावी गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या बाळाला कोणतंही औषध देणार नाही आणि त्यासाठी व्हिटॅमिन डीचा ड्रॉप सुद्धा नाकारणं. व्हिटॅमिन डीचं प्रमाण सूर्यप्रकाशातून मिळणारं किंवा आईच्या दुधातून सुद्धा बाळाला पुरेसं नाही. त्यामुळे व्हिटॅमिन डीचे ड्रॉप्स 0 ते बाळ 1 वर्षाचं होईपर्यंत बाळाला नियमित देणं गरजेचं आहे. सातवी खूप चुकीची आणि एक कॉमनली केली जाणारी गोष्ट म्हणजे बाळ मोठमोठ्याने रडायला लागलं की त्याला खूप मोठ्यामोठ्याने हलवणं किंवा हवेत उचलणं.
बाळाचा मेंदू आणि मेंदूतल्या रक्तवाहिन्या ह्या खूप नाजूक असतात. जेव्हा त्याला जोरात जोरात हलवलं जातं तर त्यावेळेला त्या रक्तवाहिन्यांना सुद्धा इजा पोहोचते आणि त्यामध्ये ब्रेन सुद्धा डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे जर बाळ रडायला लागलं तर तुम्ही बाळाला जवळ घेऊ शकता, हळूवारपणे हलवू शकता किंवा एखादं गाणं गुणगुणू शकता. 9 महिने बाळाने पोटात असताना आईचा आवाज ऐकलेला असतो, त्यामुळे आईचा आवाज सुद्धा बाळाला कम्फर्ट देण्यासाठी, बाळाला शांत करण्यासाठी खूप महत्वाचा आहे. आठवी एक खूप कॉमनली केली जाणारी मिस्टेक म्हणजे बाळाची शी साफ करत असताना वाईप्सचा वापर करणं. बाळाची त्वचा ही खूप नाजूक असते, त्यामुळे वाईप्समधले केमिकल हे बाळाच्या त्वचेला इरिटेट करू शकतात आणि त्यामुळे डायपर रॅश येण्याचे किंवा स्किन ॲलर्जी येण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे बाळाची शी साफ करत असताना सुती कापड किंवा स्वच्छ कापूस कोमट पाण्यात बुडवून शी साफ केल्याने बाळाला स्किन रॅशेस येण्याचे चान्सेस कमी होतात. त्यानंतर एक केली जाणारी कॉमन मिस्टेक म्हणजे बाळाला गरम ठेवण्यासाठी खूप कपड्यांमध्ये गुंडाळणं. बाळाला गरम ठेवणं हे 100% गरजेचं आहे, पण बाळाला ओव्हरहीट करणं हे अवॉइड करता आलं पाहिजे. त्यासाठी ऋतू कोणताही असू देत, उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा, या तिन्ही ऋतूमध्ये जितके कपडे तुम्ही घातलेले आहेत त्यापेक्षा एक लेअरिंग जास्त एवढ्याच कपड्यांमध्ये बाळाला गुंडाळणं गरजेचं आहे. त्यामुळे जर उन्हाळा असेल आणि तुम्ही एक कपड्यांचा लेअर घातलेला असेल तर बाळाला 2 कपड्यांमध्ये गुंडाळा. जर हिवाळा असेल, तुम्ही 2 कपडे घातलेले असतील तर बाळाला 3 कपड्यांमध्ये गुंडाळा. एवढंच उबदार बाळाला ठेवल्याने बाळाची वाढ व्यवस्थित. लास्ट पण सगळ्यात कॉमनली केली जाणारी मिस्टेक म्हणजे बाळ रडायला लागलं की त्याला भूकच लागलेली आहे, त्याला दूधच पुरत नाही किंवा बाळाला गॅसच झालेला असेल, अशा दोनच शक्यता वर्तवणं. प्रॅक्टिकली बाळाचं नाक चोंदलेलं असेल, बाळाचा कान दुखत असेल, बाळाने शिशू केलेली असेल किंवा त्याला सिम्पली कम्फर्ट हवा असेल, या सगळ्या कारणांमध्ये बाळ रडू शकतं, कारण रडणं ही एकच वे आहे कम्युनिकेशनसाठी. त्यामुळे unnecessary medications, unnecessary panic attacks avoid करण्यासाठी बाळ का रडतंय हे ओळखणं गरजेचं आहे.